हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये फ्रेंड्स. तर आज आपण बघणार आहोत पेशवाई ब्राह्मणी साडीचा पार्ट टू. ठीक आहे, तर जसं की आपण पार्ट वनमध्ये पूर्ण कटिंग बघितली होती, तर आपण आता पार्ट टूमध्ये पूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा इथे पॅन्टचा भाग घेतला आहे मी. ठीक आहे, तर पॅन्टच्या भागाला जसं की मी टाचणी पिन लावून घेतल्या होत्या की वरच्या बाजूला जे जो आपण सात ते आठ इंच आपण जास्त घेतलेला आहेत तिथे जसं की आपण टाचणी पिन लावून घेतलेल्या असतात, तर त्यानुसारच जसं आहे तसं आपल्याला तिथे स्टिचिंग करायचं आहे बघा. तर बघा इथे जसं आहे तसं मी इथे स्टिचिंग करणार आहे. वरच्या बाजूला आपण अस्तर लावून घ्यायचं, अस्तरला आपण पूर्ण साडी ही लावून घेत आहोत. ठीक आहे, तर त्यानंतर पूर्ण ह्या ज्या प्लेट्स आहेत ज्या की पिनअप केलेल्या आहेत, तर बरोबर आपण त्या प्लेटसुद्धा इथे स्टिच करायच्या आहेत आणि त्या एकावर एक समोर व्यवस्थित त्या लावायच्या आहेत. ज्यावेळी आपण त्या स्टिच करतो त्यावेळी त्या एकावर एक म्हणजे समोरासमोर व्यवस्थित यायला पाहिजे, ह्याकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा इथे प्लेट्स जशा आहेत तसा आणि पूर्ण जेचा आकारसुद्धा मी इथे लावून घेतला, स्टिचिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर खाली बॉटमचा भाग आणि उर्वरित भाग आपल्याला सगळा जसं आहे तसं पूर्ण स्टिचिंग करायचं आहे बघा. स्टिचिंग करताना खालच्या बाजूला बॉटमच्या बाजूला थोडंसं मुडपायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित स्टिचिंग आपल्याला करायचं आहे. तर पॅन्टचं स्टिचिंग आपलं झालेलं आहे बघा. ठीक आहे, तर आता इथे बघा दुसऱ्या पॅन्टचं स्टिचिंगसुद्धा मी इथे करून घेणार आहे. ठीक आहे, जसं आपण पहिले पॅन्टचं स्टिचिंग केलं तसंच अगदी सेम प्लेट्स घ्यायच्या आहेत, इथे पिनअप करून घ्यायचा, कारण की तुम्ही जर नवीन असाल तर अशा पिनअप करण्याच्या सवय ठेवा. ठीक आहे, पूर्ण जेला मॅच होतील अशा व्यवस्थित पिनअप करायच्या आहेत आणि नंतर आपल्याला पूर्ण पॅन्ट ही सेम स्टिच करायची आहे. फक्त बॉटमला आपण खालच्या बाजूने थोडंसं मुडपून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा एक पॅन्टचा जेचा भाग आहे, तिथे आता आपल्याला पदर अटॅच करायचा आहे, काठाचा भाग खाली ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूला जेवढ्या येतील तेवढा म्हणजे जेवढा आपला पदर असेल तेवढ्या सगळ्या प्लेट्समध्ये इथे मॅच करायचं असतं. तर छोट्या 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 प्लेट्स बनवायच्या आहेत आणि पूर्ण जेला आपल्याला तो मॅच करून घ्यायचं आहे बघा. वरच्या बाजूला एक इंचाचं मार्जिन ठेवायचं, ठीक आहे, कारण तिथे आपण बेल्ट लावतो. त्यानंतर इथे बघा दुसरा कासोटा मी ठेवला आहे आणि तो दुसरा कासोटासुद्धा एका बाजूला सरळ ठेवायचा, खालच्या बाजूला तीन इंचावरती मार्क करायचं आणि पुन्हा तिथे प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि उर्वरित भाग आपण जेचा भाग जसा आहे तसा स्टिच करायचा आहे बघा. तर इथे बघा आता पदर लावून झालेला, म्हणजेच एका बाजूला आपण काय लावलं, सुरुवातीला पदर लावलेला आहे आणि नंतर एक कासोटा आपण सरळ ठेवून जेला जे लावून व्यवस्थित तो घेतलेला आहे. ठीक आहे, तर त्यानंतर आता हा दुसरा कासोटा आहे तो सुद्धा आता आपल्याला लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा इथे दुसरा कासोटा सुद्धा मी इथे लावून घेत आहे बघा. ठीक आहे, दुसऱ्या पॅन्टला तर असं व्यवस्थित ते आपल्याला तिथे लावून घ्यायचं असतं. तर बघा आता इथे एक कासोटा झाल्यानंतर आता आपण दुसरा कासोटासुद्धा स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, दोन्ही कासोटे व्यवस्थित स्टिच करायचे आहे, सरळ लावायचं, तीन इंचावरती मार्क करून पुन्हा वरच्या बाजूला प्लेट्स घ्यायच्या आणि पुन्हा जे जसं आहे तसं लावून घ्यायचं. तर आता इथे बघा एक पॅन्टचा कुठलाही एक तुम्ही भाग घ्या, त्यानंतर बघा एक कासोटा आपण डाव्या बाजूला लावला तसाच अगदी एक उजव्या बाजूला आपण लावत आहोत. ठीक आहे, तर खालच्या बाजूला तीन इंचावरती मार्क केला. ठीक आहे, आणि त्यानंतर वरच्या बाजूला व्यवस्थित प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण म्हणजेच काय केलं आहे, आपण एका बाजूला पदर प्लस हे लावलेलं आहे, म्हणजे डाव्या साईडला आपण एकाच्या डाव्या साईडला आपण लावतो एक आणि एकाच्या उजव्या साईडला आपण लावतो एक. म्हणजे काय होतं की जेणेकरून आपले दोन्ही कासोटे जे आहेत ते बरोबर मधोमध येतात. तर बघा इथे जर तुम्ही नवीन असाल तर अशा प्लेट्सला तुम्ही अशा पिन पिनअप करू शकता, छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत, व्यवस्थित कपडा मॅच करायचा आहे आणि त्यानंतर आपण वरच्या बाजूला बरोबर तिथे धरायचा आहे कपडा आणि व्यवस्थित तिथे आपण स्टिचिंग ही करून घ्यायची आहे. बघा प्लेट्स मात्र वरच्या बाजूनेच नेहमी घालायच्या हे लक्षात घ्या, नेहमी वरच्या बाजूला प्लेट्स गेल्या पाहिजेत. तर बघा इथे दुसरा कासोटासुद्धा आपला स्टिच करून झाला आहे. तर आता बघा आपल्याला दोन्ही जे जे आहेत, ठीक आहे, बरोबर मधोमधचे जे, ठीक आहे, जर हे जे दोन आहेत ते बरोबर दोन्ही कासोटे येणार आहेत पाठीमागच्या बाजूला. त्यामुळे बघा आता दोन्ही जे लावल्यामुळे काय झालं, आपण कासोटे आले. तर सहा इंचावरती दोन्ही काठ धरायचे आणि व्यवस्थित मार्क करून घ्यायचं आणि त्यानंतर ते एक एक प्लेट्स घालायची त्या कासोट्यांच्या खालच्या बाजूला एक एक प्लेट्स येते. ठीक आहे, कारण की उंचीच्या अर्ध असतं ते माप, त्यामुळे एक एक प्लेट्स ही नक्की येते. त्यामुळे बघा इथे मी टीपसुद्धा मारून घेतली आणि दोन्ही कासोटे माझे इथे रेडी झालेले आहेत पाठीमागच्या बाजूला. तर आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला त्याच बाजूच्या एक उजव्या बाजूला कासोट्याचा भाग सोडून द्यायचा आणि उजव्या बाजूला पुढे घ्यायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, जो आपण उर्वरित भाग ठेवला होता ना त्याचे दोन जे आपण कटिंग केले बरोबर, तर ते दोन जे तिथे कटिंग करून घ्यायचे आणि पुन्हा पॅन्टचा जे आपल्याला तिथे त्याला लावून घ्यायचा बघा. म्हणजेच काय, तर आपण दोन जे एका बाजूला लावून घ्यायचा आणि पुन्हा आपण लावायचं आहे ते म्हणजे एक जे जे आहे, ठीक आहे, पॅन्टचा जे तो सुद्धा तिथे अटॅच केला. आता बघा इथे काय झालं, वरच्या बाजूला आपण जे अटॅच केलेलं आहे, तर आता इथे काय झालं, इथे पॅन्टचा जो भाग आहे तो एम्प्टी आहे आणि आपण जे दोन जे लावल्या, जे अटॅच केले मधल्या बाजूला, बरोबर, त्यामुळे काय झालं की तो जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा आपला एम्प्टी झालेला आहे, बरोबर, आणि खालची पॅन्टचा भागसुद्धा एम्प्टी आहे. पण आता इथे पॅन्ट का स्टिच केली नाही, तर हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे उंचीनुसार आपण वरचे जे कापले आणि जेला आपण जे जॉईन केलेत. आता काय करायचं आहे, हा जो साडीचा एक्स्ट्राचा भाग आहे ना त्याचा एक पदर आपल्याला एका पॅन्टला लावायचं आहे पुढच्या बाजूला, ठीक आहे, फक्त पुढच्या बाजूला इथे अटॅच करायचं एक साईड आणि दुसरी साईड पुढच्या दुसऱ्या बाजूला अटॅच करायची. आणि म्हणून काय केलं मी ते तसंच ठेवलं आहे. तर बघा आता इथे काय करायचं आहे, इथे दोन्ही पदर घ्यायचे आहेत, ठीक आहे. बघा इथे साडीचे दोन्ही पदर घेतले आणि एक बाजू एक बाजू पॅन्टच्या एका साईडला आपण लावत आहोत आणि एक बाजू आपण पॅन्टच्या दुसऱ्या बाजूला लावणार आहोत, स्टिचिंग करणार आहोत बघा. तर बघा स्टिचिंग करताना काही गोंधळ व्हायला नको म्हणून इथे काय केलंय मी, इथे त्याला टाचणी पिन लावून घेतल्या. त्यानंतर इथे प्लेट्स घालायच्या आहेत, जसं आपण साडीला प्लेट्स घालतो तशा प्लेट्स घालायच्या आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या आपण उजव्या बाजूला घ्यायच्या, ठीक आहे. त्या उजव्या बाजूला पूर्ण आपल्याला वळवून घ्यायच्या असतात. तर इथे बघा मी बरोबर प्लेट्स घातलेल्या आहेत आणि आपण जसं साडींच्या मिऱ्या घालतो तसंच अगदी केलं. त्यानंतर उंची प्लस पाच इंच घ्यायचं, दहा इंचही घेऊ शकता. आणि त्यानंतर कासो काठ जो आहे तो काढून घ्यायचा बाहेरच्या बाजूला आणि त्यानंतर तो जो भाग आहे तो आपण वरच्या बाजूला ठेवून घ्यायचा बघा. तर आता इथे बघा आपण जसं की टाचणी पिन लावून घेऊन आपण तिथे मिऱ्या अटॅच करून घेतल्या होत्या, तर ज्या काही टाचण्या पिन लावलेली आहे तर ती काय करायचं आता इथे कंप्लीट स्टिच करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर वरच्या मिरी मिऱ्या ज्या बनवलेल्या आहेत, जसं की साड्यांच्या मिऱ्या बनवतो तशा अगदी उजव्या बाजूला आपण मिऱ्या बनवून घेतल्या, राईट. तर मग त्या मिऱ्यासुद्धा इथे स्टिच करायच्या आहेत. त्यानंतर सगळा भाग आतमधल्या बाजूला टाकायचं आणि आपण जशी पॅन्ट स्टिच करतो एक इंच मार्जिन ठेवायचं आहे एक्स्ट्राचं आणि त्यानंतर आपण तिथे पॅन्ट जशी स्टिच करतो तशी आपल्या इथे पॅन्ट स्टिच करून घ्यायची आहे बघा, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे डबल टिप मारायची आहे बघा. तर आता इथे बघा बेल्ट करायचा आहे. बेल्ट करण्यासाठी दोन इंचचं म्हणजे चार इंचचं आपण जसं जसं आपण कमरेचं माप आहे त्यापेक्षा एक इंच जास्त घ्यायचं आहे आणि आपण बरोबर चार इंचचं आपण बेल्ट काढणार आहोत. एका साईडला बरोबर ते मुडपून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ते साडीला लावून घ्यायचं आहे.
तर बघा इथे जसं की आपण बेल्ट तयार केलेला आहे, वरच्या बाजूला मुडपून घेतलं, त्यानंतर खालच्या बाजूमध्ये काय करायचं, अर्धा इंच एक इंच आपण जेवढं आपल्याला लागतं तेवढं जागा ठेवायची. वरच्या बाजूला वरच्या बाजूने डबल टिप मारायची, खालच्या बाजूला खालच्या बाजूने डबल टिप मारून घ्यायची, फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर ते साडीला पूर्ण अटॅच करायचं आहे. तर बघा इथे बाहेरून घेतलेला आहे कपडा म्हणजेच बेल्ट, ठीक आहे. बेल्ट जो आहे तो बाहेरून घेऊन आतमधल्या साईडला मी मुडपून घेणार आहे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही आतून घेऊन तो बाहेरून सुद्धा मुडपू शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, इथे मी बाहेरून घेऊन तो आतल्या बाजूला मुडपून घेतला आहे बघा. तर चार इंचाचा बेल्ट आहे आणि तो स्टिचिंग केल्यानंतर मुडपल्यामुळे तो बनतो दोन इंचाचा बेल्ट, ठीक आहे. तर बघा इथे व्यवस्थित एका बाजूला टिप मारून घेतली आणि त्यानंतर आतल्या बाजूला आता फोल्ड केलेला आहे आणि आतल्या बाजूने घेऊन व्यवस्थित तो बेल्ट मी इथे तयार करून घेतला, ठीक आहे. तर बघा फ्रेंड, जसं की आपण बेल्ट बनवला, बेल्ट बनवल्यानंतर मी नॉट बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपली साडी जी आहे ती अशी तयार झालेली आहे. डबल कासोटा आपण लावलेला आहे. डबल कासोटा लावल्यामुळे ती साडीला खूप छान असं लूक येतं. आणि डबल कासोटा जर तुम्हाला सहावारमध्ये करायचं असेल तर मग तुम्हाला जी मी ट्रॅक सांगितली की आपण व्यवस्थित कपडा कसा वाचवून वाचवून आपण ते व्यवस्थित त्यामध्ये कसं कटिंग करायचं ह्याबद्दल जी ट्रॅक तसं करायचं आहे बघा. त्यानंतर आता एक्स्ट्राच हा जो भाग आहे जो की व्हिडिओमध्ये दिसताय तर हे आहे पुढील भाग. तर बघा बरोबर उंची प्लस दहा इंच पाच इंच जसं तुम्हाला एक्स्ट्राचा घोळ हवा असेल तर दहा इंच घ्यायचं आणि व्यवस्थित तो काट जो आहे तो व्यवस्थित तो तिथे आपण स्टिच करून घेऊ शकता किंवा तुम्ही पिनअपसुद्धा तिथे करू शकता. तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ पार्ट टूमध्ये आपण पूर्ण स्टिचिंग बघितला आहे. तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.